मग कधी होतं हे? तर बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या काळामध्ये पृथ्वी जो गोल आहे तो असं दक्षिणेकडे असा कललेला आपल्याला दिसतो, त्याला दक्षिणायन म्हणतात. काय म्हणतात? दक्षिणायन. आणि बावीस डिसेंबर पासून एकवीस जून पर्यंत ते उत्तरेकडे कललेला दिसतो, त्याला काय म्हणतात? उत्तरायण. आता मला सांगा, आपला जो भारत देश आहे तो कोणत्या गोलार्धात आहे? कोणत्या गोलार्धात आहे भारत देश? तुमच्या मनावर नाहीये ते ठरलेलं आहे. कोणत्या गोलार्धात आहे? दहावी तुम्हाला अभ्यासात आहे. आपला भारत देश हा उत्तर गोलार्धात आहे आणि म्हणून बावीस डिसेंबर ते एकवीस जून पर्यंत सूर्य उत्तरेकडे आपल्याला कललेला दिसतो आणि तेव्हापासून मग दिवस हा तिळा तिळाने मोठा मोठा होत जाताना दिसतो. मग आता मला एक सांगा की आपल्याकडे जे वेगवेगळे सण असतात, असतात की नाही? असतात ना? हा, तर मला एक सांगा की जानेवारी महिना सुरू झाला की पहिलाच एक सण येतो, कोणता? मग मला एक सांगा की आपल्याकडे दिवाळी पण आपण खूप छान साजरी करतो, कोणत्या महिन्यात असते? फक्त नोव्हेंबर, ऑक्टोबर मध्ये. म्हणजे दिवाळी कोणत्या महिन्यात येईल, कोणत्या तारखेला येईल हे ठरलेलं आहे का? नाही. आपण गणपतीचं खूप छान स्वागत करतो, गणपतीचं आगमनही होतं कोणत्या महिन्यात? सप्टेंबर मध्ये किंवा कधी कधी ऑगस्ट महिन्यात होतं. पण मकर संक्रांत म्हटलं की त्याचा महिना आणि तारीख ठरलेली आहे. किती? चौदा जानेवारी. जानेवारी महिन्याच्या चौदा तारखेलाच मकर संक्रांत असं होते. का बरं? त्याला काही कारण आहे माहितीये? आता ह्या मुलांनी इतकी छान छान माहिती सांगितली, बऱ्याचदा ते रिपीट झालेलं आहे. कोण सांगेल? मकर संक्रांत ही चौदा जानेवारीलाच का असते किंवा त्याला मकर संक्रांत का म्हणतात? हा, हे बघा, आपल्या म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार आपण असं म्हणतो की एकूण बारा राशी आहेत. या बारा राशींपैकी प्रत्येक महिन्यामध्ये सूर्य, सूर्याला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी एक महिना लागतो. किती दिवस लागतात? एक महिना. असा तो पूर्ण बारा बारा महिन्यामध्ये एकेका राशीमध्ये तो त्याचं संक्रमण होत असतो. मग जेव्हा सूर्य धनु राशीतून चौदा जानेवारीला मकर राशीत जातो, मकर ही काय आहे?
रास आहे, एक राशी आहे मकर. आणि म्हणून सूर्याचं हे भ्रमण चौदा तारखेलाच होतं, म्हणून आपण चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा दिन करतो. पण कधी कधी असं होऊ शकतं की चौदाच्या ऐवजी पंधरा जानेवारी, ही की भौगोलिक परिस्थितीवर ते अवलंबून असतो. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, मकर संक्रांत हा जो सण साजरा करण्यामागे भौगोलिक कारण आहे, धार्मिकही आहे, वैज्ञानिकही आहे. आता वैज्ञानिक काय, तर आता सध्या थंडीचे दिवस आहेत, खूप थंडी वाढलेली आहे, बरोबर? आणि मग थंडीपासून आपलं रक्षण व्हावं म्हणून आपण काय करतो, उष्ण पदार्थ खातो आणि म्हणून तिळगुळाचं वाटप करतो. आणि नवीन वर्षाची छान सुरुवात व्हावी, आपण एकमेकांशी प्रेमाने वागावं, आपल्यामध्ये काही द्वेष असेल, काही राग मत्सर असेल, ते सगळं काही विसरून आपण गोडीने प्रेमाने सुरुवात करावी म्हणून आपण एक वाक्य बोलतो, काय? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मग आता हे कळलं की सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये त्याचं संक्रमण होतं, ऊर्जेचं संक्रमण होतं, म्हणून याला मकर संक्रांत असं म्हणतात. आता चौदा जानेवारी पासून म्हणजे आता मकर संक्रांती पासून आपल्याकडे थंडी कमी कमी होईल आणि काय वाढेल, उष्णता वाढेल. म्हणजे ऊर्जेचं हे संक्रमण चौदा तारखेला होतं, म्हणून त्याला भूगोल दिन असं म्हणतात. मग आता सगळ्यांचं लक्ष इकडे, तुमच्यासाठी किती आपण अज्ञानी आहोत. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी संशोधकांनी, शास्त्रज्ञांनी आपल्या समोर मांडलेल्या आहेत, त्या समजून घे-, घेणं हे सोडून देतो आणि एकच गोष्ट लक्षात ठेवतो की पतंग उडवणं, फक्त पतंग उडवण्यापुरतं हा खेळ सॉरी हा सण म-, मर्यादित नाही, त्याचं स्वरूप खूप व्यापक आहे, ते समजून घ्या. आता शेवटचा एक मुद्दा मी सांगते की आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या की कशावर आधारित बघितल्या, कशावर आधारित बघितल्या, भूगोलावर आधारित. मग भूगोल हा विषय आपल्याला काय शिकवतो माहितीये तुम्हाला? काय शिकवतो? भूगोल विषयातून काही गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे अचूकता. आता अचूकता म्हणजे काय की आता बघा की जे आपल्याला दिसतं, डोळ्यासमोर जे दिसतं तेच खरं असतं भूगोलामध्ये. की आपण आपल्या कल्पनेने मला वाटलं या गोष्टींना भूगोलामध्ये स्थान नाही, म्हणजे अचूकता हे एक महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे, लक्ष इकडे, पतंगकडे कोणीही बघणार नाही, मी स्टेजवर घेईल पतंगकडे बघणाऱ्यांना. आता हे बघा, भूगोल विषयातून आपल्याला अचूकता समजली.
दुसरी एक गोष्ट आपल्याला समजते, वक्तशीरपणा. तुम्ही आता सांगितलं की सूर्य पहाटेच उगवतो. एखाद्या दिवशी सूर्याला असं वाटलं की आज मला खूप थंडी असते, आज माझा मूड नाहीये, मी थोडा उशिरा उगवेल, चालेल का? काय होईल? आपल्या दिवसाची सुरुवातच होणार नाही. म्हणजे सूर्य त्याला अचूकता शिकवतो आणि वक्तशीरपणा शिकवतो. आता याच्यानंतर आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की हे जे ग्रह असतात ते फिरत असतात, तर त्यांची एक विशिष्ट अशी कक्षा, एक मार्ग ठरलेला असतो आणि ते त्यांच्या मार्गाने चालतात. म्हणजे ही गोष्ट सुद्धा आपल्याला भूगोलातून शिकण्यासारखी आहे. दुसरी एक गोष्ट आहे की निसर्ग आपल्या सगळ्यांना सारखाच सूर्यप्रकाश देतो, उष्णता देते, सावली मिळते, हवा मिळते. निसर्ग कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. म्हणजे ही गोष्ट आपल्याला भूगोलातून शिकण्यासारखी आहे. आणि जो विषय आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे तो आपल्या सर्वांना आवडला पाहिजे, त्यातील घटनांचे आपण निरीक्षण केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तरच हा दिवस साजरा केला असं होणार आहे. ठीक आहे.